अष्टांग हॉस्पिटल येथे भव्य सर्व रोगनिदान व रक्तदान शिबिराचे आयोजन. नाशिक, 15 ऑगस्ट. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून अष्टांग मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, सिडको, अंबड लिंक रोड, उपेंद्रनगर, अतुल डेअरीच्या समोर, तिसरा व चौथा मजला या ठिकाणी सर्व नाशिककरांसाठी डॉक्टर सत्यजित महाजन, डॉक्टर हेमंत अहिरे, डॉक्टर हर्षल धुमाळ यांच्या संकल्पनेतून भव्य असे सर्व रोगनिदान शिबिर व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान तर केलेच, तसेच परिसरातील अनेक गरजू नागरिकांनी खरं तर सर्वसामान्यांसाठी महागड्या असणाऱ्या, उदाहरणार्थ फुफ्फुस कार्यक्षमता तपासणी, हृदयविकार तपासणी, रक्तशर्करा तपासणी, ECG असे कित्येक तपासण्या अष्टांग मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने मोफत करण्यात आल्या. शिवाय शक्य ते उपचार यावेळी मोफत करण्यात आले. प्रसंगी महाराष्ट्र माझा न्यूजशी बोलताना डॉक्टरांनी आपल्या हॉस्पिटल आणि अद्ययावत सेवा सुविधांबद्दल सविस्तर माहिती दिली.
नमस्कार, मी डॉक्टर सत्यजित महाजन, अष्टांग मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. सर्वप्रथम सर्व नागरिकांना व सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त अष्टांग हॉस्पिटलतर्फे आम्ही भव्य आरोग्य निदान शिबिर व रक्तदान शिबिर याचं आयोजन केलं आहे आणि त्यासाठी आम्हाला सिडकोवासीय आणि नाशिकवासियांकडून भरपूर प्रतिसाद मिळतो आहे. त्याबद्दल सिडकोवासी आणि नाशिककरांचे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आम्ही अष्टांग मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे 35 बेडचे असून इथे सर्व प्रकारच्या स्पेशालिटी 24 तास अवेलेबल आहेत आणि आम्ही सर्व प्रकारच्या आजारांवर उपचार करतो. आमच्याकडे 10 बेडचा सुसज्ज ICU available आहे. आज आम्ही कॅम्पमध्ये HbA1c, BSL, ECG, FibroScan, त्याच्यानंतर TFT अशा काही ज्या टेस्ट आहेत ज्याची कॉस्ट जवळपास 7 ते 8 हजार रुपयापर्यंत जाते, ह्या टेस्ट आम्ही नागरिकांना मोफत प्रोव्हाइड करतो आहोत. याचं कारण कसं की या टेस्ट केल्यानंतर बऱ्याचशा नागरिकांना माहिती नसतं की त्यांना का कुठला आजार आहे. या टेस्टने त्यांना कळतं की आपल्याला कुठला आजार आहे आणि मोफत त्यांना त्याचे उपचारही आज आम्ही प्रोव्हाइड करतो. तर आपल्याकडे ज्या बाजारात अवेलेबल जे आहेत, गव्हर्नमेंटचे काही आहेत, म्हणजे न्यू इंडिया इन्शुरन्स आहे, त्याच्यानंतर नॅशनल इन्शुरन्स आहे, आदित्य बिर्ला हेल्थ केअर आहे, ICICI आहे. अशा जवळपास 24 ते 25 कंपन्यांसोबत हॉस्पिटलचं टायअप आहे आणि ते आम्ही कॅशलेस प्रोव्हाइड करतो. आपल्याकडे सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया अवेलेबल आहेत, लाईक तोंडाचा कॅन्सरपासून तर मेंदूच्या रोगांपर्यंत आपण शस्त्रक्रिया आपल्या हॉस्पिटलला होतात. त्यासाठी ज्या स्पेशालिटी लागतात, लाईक न्यूरोसर्जन्स आहेत, ऑन्कोसर्जन्स आहेत, हे आपल्याकडे 24 तास अवेलेबल आहेत.
सर, विशेषतः आपण एक कार्डबद्दल माहिती देत होतात, काय नेमकी संकल्पना आहे?
ॲक्च्युली आज स्वातंत्र्य दिनानिमित्त एक कल्पना माझ्या डोक्यात आली होती आणि त्यासाठी आम्ही एक हेल्थ बेनिफिट कार्ड म्हणून बनवलं आहे. हे कार्ड ज्यांचा इन्शुरन्स नाही निघू शकत, लाईक किंवा ज्यांच्याकडे इन्शुरन्स नाही आहे, हेल्थ इन्शुरन्स, तर त्यांच्यासाठी बेनिफिशियल आहे. ते कसं, तर ज्यांच्याकडे ट्रीटमेंट करण्यासाठी, उपचार घेण्यासाठी पुरेसा पैसा अवेलेबल नसतो आणि हॉस्पिटलला ॲडमिट झाल्यानंतर खूप साऱ्या बिलिंगला त्यांना सामोरं जावं लागतं, त्याच्यासाठी आम्ही हे कार्ड तयार करतो आहोत. त्याच्यावर आम्ही जे काही हॉस्पिटलचं बिल होतं त्यावर 20% ऑफ ठेवलेली आहे. तसेच मेडिकलचं जे काही मेडिसिन्स असतात त्यावर 15% आहे. त्याच्यानंतर लॅब टेस्ट आहे, त्याच्यावरही 15% आम्ही डिस्काउंट त्याच्यावर प्रोव्हाइड करतो. हे कार्ड ज्यांच्याकडे अवेलेबल असेल त्यांच्यासाठी. या कार्डची किंमत फक्त आणि फक्त 500 रुपये आहे. या 500 रुपयामध्ये आम्ही त्यांना ॲम्ब्युलन्सची जी सेवा आहे, घरपोच सोडणे किंवा आणणे, ती प्रोव्हाइड करतोय. त्याच्यानंतर इमर्जन्सी सेवा जर त्यांना पाहिजे असेल, समजा घरी एखादी बेड रिडन पेशंट असेल की जे हॉस्पिटलपर्यंत पोहोचू शकत नाही, त्याच्यासाठी आमची मेडिकल टीम घरीपर्यंत उपचार प्रोव्हाइड करणार आहे. तसेच त्यांना प्रत्येक शनिवारी MD medicine डॉक्टरांची कन्सल्टेशन हे फ्री असणार आहे. रोगनिदान शिबिरासाठी माझे जे सहकर्मचारी आहेत, डॉक्टर राज आहिरे हे MD medicine आहेत आणि डॉक्टर हर्षल धुमाळ हे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत. तेही आज नागरिकांना त्यांचा मोफत सल्ला आपल्या हॉस्पिटलतर्फे प्रोव्हाइड करत आहेत.
मी डॉक्टर हर्षल विवेक धुमाळ, अस्थिरोग तज्ज्ञ, अष्टांग मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे अस्थिरोग विभाग हा पूर्ण सांभाळत असतो. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही अष्टांग मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे भव्य रोग निदान व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. तर भरपूर व्यवस्थित चांगला प्रतिसाद मिळत आहे आम्हाला. आम्ही अष्टांग मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये सर्व emergency surgeries, joint replacement surgery, दुर्बिणीद्वारे operation होणाऱ्या ज्या सर्जरीज आहेत त्या सर्जरी, जे काही इमर्जन्सी ॲक्सिडेंट्स असतात किंवा काय त्यासाठी लागणाऱ्या सर्जरी ह्या व्यवस्थितरित्या पार पाडतो. आपल्याकडे ऑपरेशनसाठी लागणारं एक सुसज्ज असं मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आहे. 9 inches high frequency C-arm machine आहे. दुर्बिणीच्या द्वारे जे ऑपरेशन्स होतात त्यासाठी लागणारे इक्विपमेंट जे असतात ते सगळ्या व्यवस्थितरित्या चांगल्या कंपनीचे आपल्याकडे अवेलेबल आहेत. तसेच ICU हा अद्ययावत ICU आपल्याकडे उपलब्ध आहेत. तसेच आपल्याकडे 24 तास ICU मध्ये सेवा देणारे डॉक्टर्स जे आहेत मेडिसिन ते तरी 24 तास अवेलेबल आहेत. ती आपल्या परिसरातील, नाशिक परिसरातील रुग्णांनी किंवा लोकांनी ह्या सेवेचा फायदा घ्यावा ही नम्र विनंती आणि सगळ्यांना आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी doctor Raj Ahire, MBBS MD medicine, PGDC cardiologist, हृदयरोग तज्ज्ञ. सर्वात प्रथम 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी आता सध्या अष्टांग मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल इथे कार्यरत आहे. अष्टांग मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल नवीन स्वरूपात आता तुम्हाला बघायला भेटेल नाशिककरांनो. 35 बेडेड सुसज्ज hospital with 10 bedded with modern equipment ICU we have कार्यरत करत आहोत आणि सर्व प्रकारच्या इमर्जन्सीज, सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, सर्व प्रकारच्या स्पेशालिटी आपण अष्टांग हॉस्पिटल येथे 24 hours by 7 कार्यरत चालू आहे. आपल्या हॉस्पिटलमध्ये आता 24/7 सर्व प्रकारच्या इमर्जन्सी आपण इथे मॅनेज करतो. सिडको सारख्या ठिकाणी खूप सुंदर असा सेटअप बनवण्यात आला आहे. सो कृपया करून माझी ही विनंती राहील की हॉस्पिटलला एकदा व्हिजिट द्यावे आणि हॉस्पिटलचा किंवा कॅम्पचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
स्वातंत्र्य दिन आणि या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून डॉक्टर सत्यजित महाजन आणि डॉक्टर हेमराज आहिरे यांनी जो आरोग्य तपासणीचं शिबिर लावलेलं आहे, अतिशय उत्कृष्ट अशी सेवा या शिबिराच्या माध्यमातून आम्हा सर्व पेशंटना या ठिकाणी मिळालेली आहे. त्यामुळे या दोन्ही डॉक्टरांचे करावे तेवढे अभिनंदन किंवा कौतुक हे कमीच आहे. आज या ठिकाणी शिस्तबद्धता, प्रत्येक पेशंटला आवर्जून आपुलकीने चौकशी केली गेली, त्यांच्या आजाराचं निदान केलं गेलं आणि आजारावर उपचारांबद्दलही माहिती देण्यात आली. त्याबाबत आम्ही डॉक्टर सत्यजित महाजन आणि डॉक्टर आहिरे यांचे अत्यंत ऋणी आहोत. अशीच सेवा यापुढे अष्टांग हॉस्पिटल हे देत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.